भेटीच्या आदल्या दिवसाची तयारी. प्रतापगडावर त्या सकाळी धुके काहीसे जड वाटत होते. डोंगररांगांमधून वाहणारा वारा आज थंड नसून गंभीर वाटत होता, जणू निसर्ग स्वतः युद्धाची चाहूल देत होता. महाराजांचा पहारा. गडाच्या माथ्यावर उभे राहून शिवाजी महाराज दूरवर पसरलेल्या जंगलाकडे पाहत होते. खाली किल्ल्याच्या पायथ्याशी मावळ्यांचे तुकडे शांतपणे हालचाल करत होते. कुठे धनुर्धारी बाणांची पुंगी तपासत होते, कुठे तलवारीवर धार दिली जात होती, तर कुठे घोड्यांच्या लगामांची गाठ घट्ट केली जात होती. बाजूला तानाजी मालुसरे आणि नेताजी पालकर उभे होते. तानाजी हसत म्हणाला, महाराज, हा खान एकदा तुमच्या हातात आला की त्याचा इतिहास संपलाच समजा. महाराज शांतपणे उत्तरले, तानाजी, गर्विष्ठ शत्रूचा अंत तलवारीने नव्हे तर युक्तीने होतो. उद्या युक्तीचे रण असेल. गुप्त जागेची निवड. भेटीसाठीची जागा किल्ल्याच्या पायथ्याशी निवडली गेली होती. तिथे एक लहान मंडप उभारण्यात आला, जणू राजकीय भेटीसाठी सन्माननीय व्यवस्था आहे असा भास होईल. पण मंडपाच्या मागच्या झुडपांत, पायवाटांवर आणि टेकड्यांमागे मावळ्यांचे तुकडे दबा धरून बसवले गेले. प्रत्येकास ठराविक इशारे दिले गेले. रणशिंगाचा आवाज ऐकला की कुणीही थांबायचं नाही. मावळ्यांची सज्जता. त्या रात्री गडाच्या अंगणात शांत पण जिवंत हालचाल होती. कुणी घोड्यांना पाणी पाजत होते, कुणी बाणांची टोपली भरत होते, तर कुणी बंदुकींची नळी स्वच्छ करत होते. दादोजी कोंडदेवांचे शब्द आठवत होते, शिवाजी, प्रजेला स्वराज्य देण्यासाठी धैर्य तलवारीत नाही, तर निश्चयात असतो. महाराजांचा एकांत क्षण. रात्री उशिरा महाराज किल्ल्याच्या बुरुजावर एकटे उभे राहिले. खाली काळोखात जंगल पसरले होते. त्यांच्या मनात विचारांची वादळे होती. उद्या माझ्या एका निर्णयावर स्वराज्याचा भविष्यकाळ ठरेल. एक चूक आणि सगळं संपेल. पण यश आलं तर हा फक्त विजय नाही, हा स्वराज्याचा जन्म असेल. दूरवर कुठेतरी लांडग्यांचा आवाज घुमला. महाराजांनी हळूच मुठ आवळली. उद्या प्रतापगड सिंहगर्जना करेल. भेटीचा दिवस सोळा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ. सकाळची हवा थंड होती, पण मनातील तणावाने प्रत्येकाचा श्वास उष्ण भासत होता. प्रतापगडाच्या सावलीत आज इतिहास लिहिला जाणार होता. सकाळचा पहारा. गडाच्या माथ्यावरून पाहिलं तर खाली मैदानात अफझलखानाची छावणी गजबजलेली दिसत होती. उंच तंबू, मोगली झेंडे आणि सोन्याचा थाट. महाराज मात्र शांत होते. अंगावर बख्तरबंद अंगरखा, आत वाघनख आणि कट्यार लपवलेली. डोक्यावर पागोट, कमरेला तलवार. डोळ्यांत निश्चय, चेहऱ्यावर प्रसन्न हसू. मैदानाकडे प्रस्थान. महाराज आणि त्यांचे निवडक सोबती घोड्यांवर बसून खाली उतरू लागले. तानाजी, जीवा महाला आणि काही विश्वासू मावळे सावलीसारखे सोबत. पायथ्याशी पोहोचताच मंडपाजवळ घोडे थांबवले. बाकीचे मावळे ठरलेल्या जागी लपले. रणशिंग वाजवायला तयार ठेवण्यात आले. अफझलखानाचा गर्व. मंडपाच्या दुसऱ्या बाजूने अफझलखान आला. अंगावर जड रेशमी अंगरखा, कमरेला वाकडी तलवार आणि चेहऱ्यावर बनावट हसू.
महाराज, आपण प्रत्यक्ष भेटायला आलात, हे चांगलं झालं. चला, आपण भाऊभावाप्रमाणे आलिंगन देऊया, तो म्हणाला. क्षणाचा घाव. महाराजांनी हसत जवळ जाऊन अफझलखानाला आलिंगन दिलं. पण अचानक ठा अफझलखानाने आपल्या लोखंडी नखाने महाराजांच्या पोटावर जोराचा वार केला. क्षणभर वेळ थांबल्यासारखा झाला. मात्र त्याच क्षणी महाराजांचा उजवा हात वाघनखावर गेला. छ्र, पोटावर घाव बसला, रक्ताचा उकळता प्रवाह फुटला. कट्यारीचा वार करत महाराज बाजूला सरकले. जंगली रणगर्जना. जीवा महालाने झपाट्याने तलवार उपसून अफझलखानाचा अंगरक्षक संभी हत्याराने खाली घातला. महाराजांनी रणशिंगाचा इशारा केला आणि झुडपांमधून, टेकड्यांमागून मावळ्यांचे तुकडे सिंहासारखे बाहेर आले. जंगलात आणि पायवाटांवर एकाचवेळी लढाई पेटली. मोगली फौज गोंधळली. तोफा, तलवारी, बाण आणि रणगर्जनांनी सह्याद्री थथला. काही क्षणांत अफझलखान जमिनीवर कोसळला गर्वासह. गडावरची विजयध्वनी. संध्याकाळपर्यंत लढाई संपली. महाराज प्रतापगडावर परतले. भगवा झेंडा वाऱ्यात फडकत होता. जनतेच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, भीतीचे नव्हे तर अभिमानाचे. प्रतापगडाने आज पहिली सिंहगर्जना केली होती आणि स्वराज्याचा आत्मविश्वास दुपटीने वाढला होता. विजयानंतरची गडगडाटी प्रतिध्वनी. प्रतापगडावर सूर्यास्ताच्या सोनसळी किरणांनी गडाच्या भिंतींना रंगवले होते. रक्ताने माखलेली रणभूमी आता शांत होती. पण त्या शांततेतही तलवारींच्या टोकावरून अजूनही युद्धाचा ताप झिरपत होता. मावळ्यांचा जयघोष. महाराज गडाच्या दरवाजातून आत आले आणि क्षणभरात रणांगणाच्या थकव्याला विसरून मावळ्यांनी एकमुखाने गर्जना केली. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तो आवाज इतका गगनभेदी होता की प्रतापगडाच्या दऱ्या खोऱ्यांनी तो परत परत घुमवला. तानाजी, नेताजी आणि जीवा महाला महाराजांसमोर वाकले. महाराज, आपला डाव फत्ते झाला. खान जमिनीवर गडप झाला. तानाजीचा आवाज गर्वाने थरथरत होता. महाराज फक्त हसले, पण त्या हसण्यात समाधानाबरोबर पुढच्या लढायांची सावली होती. खबर पसरते. दुसऱ्या दिवशी पहाटेच विजयाची वार्ता वाऱ्यासारखी पसरली. सह्याद्रीच्या डोंगरपायथ्यापासून कोकणाच्या समुद्रकाठापर्यंत, साताऱ्यापासून पुण्यापर्यंत प्रत्येक गावात मावळे धावत गेले. महाराजांनी अफझलखानाचा वध केला. जनतेच्या चेहऱ्यावरचा भीतीचा पडदा गळून पडला आणि त्याजागी आशेचा प्रकाश आला. बिजापूरचा धक्का. बिजापूर दरबारात मात्र ही बातमी वज्राघातासारखी कोसळली. सुलतानाचा चेहरा लालबुंद झाला. तो मराठा, त्याने माझा बलाढ्य सेनापती संपवला. आता त्याला धडा शिकवला पाहिजे, तो गरजला. पण दरबारातील काही सरदार मात्र शांत बसले होते. त्यांना जाणवलं होतं, सह्याद्रीत एक नवा सिंह जन्माला आला आहे. स्वराज्याचा नवा श्वास. राजगडावर त्या रात्री जल्लोष झाला. मशालींच्या प्रकाशात मावळ्यांनी नृत्य केलं. गडाच्या भिंतींवर रणगीतांचे सूर घुमले. जिजाबाईंनी महाराजांना मिठी मारली. राजे, आज तुम्ही केवळ युद्ध जिंकलात नाही, तुम्ही जनतेच्या मनात स्वराज्य जिंकले आहे.
महाराजांनी खिडकीतून बाहेर पाहिलं. आकाशात पूर्ण चंद्र चमकत होता आणि त्याच्या प्रकाशात भगवा झेंडा उंच फडकत होता. ते मनात म्हणाले, हे तर सुरुवात आहे, आता स्वराज्याचा सूर्य उगवेल.